आपुल सेवा आपले न्यूज चॅनल एरळा न्यूज खडाव तालुक्यातील वळूज येथील समर्थ अकॅडमीच्या तेरा विद्यार्थ्यांनी पोलीस भरती परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केले या यशस्वी विद्यार्थ्यांची शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली तर मिरवणुकीपूर्वी वडूज पोलीस ठाण्यात मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थी आणि पालकांचा सत्कार करण्यात आला यावेळी बोलताना पोलिस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले या भागातील विद्यार्थ्यांची यशाला खेचून आणण्याची वृत्ती वाखण्यास आहे भरती झालेल्या विद्यार्थ्यांनी आपले कर्तृत्व कामातून दाखवून द्यावे पोलिसांच्या नोकरीत वेळ काढणं बघता चोवीस बाय सात बांधिलकी ठेवावी हे आपल्याला जमणार नाही तर करून दाखवेन असं धोरण ठेवावं नोकरी हे साधन नव्हे तर साध्य ठेवा नोकरी करताना सिंगम म्हणू नका समाजातील खलनायकाला मारू नका आणि तर त्याची प्रवृत्ती मारा असं आवाहनही यावेळी त्यांनी केलंय यावेळी बोलताना येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर म्हणाले पोलिसांनी सैन्यदलात नोकरी करणं म्हणजे स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्याबरोबर देशसेवेचं समाधान मिळवून देण्याचं साधन आहे समर्थ अकॅडमीच्या माध्यमातून प्राध्यापक गुणवंत गायकवाड आणि त्यांचे सहकारी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी घेत असलेल्या कष्टाचे यावेळी त्यांनी कौतुक केलं यावेळी सामाजिक कार्यकर्ते तानाजीराव वायदंडे नगरसेविका सौ शोभा वायदंडे हवालदार श्री नाळे जहांगीर शेख गुरुजी कंसेवाडी मनीषा बोडरे यांचीही मनोगते झाली यावेळी शिवकन्या शिंदे आरती वायदंडे राणी बोडरे प्राजक्ता यादव तेजश्री पाणकर आकाश जाधव रणजित निकम बीरदेव शिंदे तेजस खरवडे नारायण देवकर हमित शेख सिद्धांत सूर्यवंशी संदीप अदाटे हे यशस्वी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमात सहाय्यक पोलिस निरीक्षक अमोल माने पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वाघ पत्रकार शेखर जाधव मुन्ना मुल्ला विक्रम काळे डॉक्टर कुंडलिक मांडवे प्रतिभा कदम सौ गायकवाड मॅडम आदी उपस्थित होते संस्थापक गुणवंत

नक्कीच निश्चितच या वरतीची शान वाढेल तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या पोस्टला न्याय द्याल त्या खुर्चीची किंमत किंवा त्या खुर्चीचे वेगळेपण तुमच्यामुळे लोकांना ठसून दिसेल खऱ्या अर्थाने आपण काम करताना कोर्टासाठी काम करतो पण त्याही पलीकडे एक न्यायालय असतं जनतेचं न्यायालय त्या न्यायालयामध्ये तुमच्या कामामुळे तुमचे कायमस्वरूपी सत्कार हो म्हणून मी तुम्हाला मला अभिनंदन आणि तुम्ही उत्तम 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 काम करता एक्संट औष्णिक परफॉर्मन्स देतात त्यावेळेस तुम्ही तुमचा सत्कार किंवा तुम्ही त्यावेळेस खऱ्या अर्थाने सत्काराचं पात्र व्हाल नोकरी हे आपल्यासाठी एक साधन असलं पाहिजे साध्य नाही डिपार्टमेंट मध्ये काम करताना मी स्वतःहून आलो मी यासाठी पळलो पळलोय आत्रंदिवस मी मेहनत घेतली मला काही कोणी बोलवलं नव्हतं ही भावना कायम मनात ठेवा मला काय मिळतं यापेक्षा मी काय देऊ शकतोय माझ्या डिपार्टमेंटला म्हणजे पर्याणी समाजाला देशाला राष्ट्राला याची जाणून घ्या वॉटरवर जाऊन आपल्याला विविध कंपनीचा प्रसंग संधी जरी नाही मिळाली तर आपण जे काम आहे ते काम त्याला छोटं ना मानता त्या कामाला एकदम मनोभावे मनोभावेल जीवात कामाला वैयक्तिक वर्षी पाणून कसं रिझल्ट ओरिएंटेड करता येईल त्याला हाके इन्नोव्हेटिव्ह त्यांना आयडिया कसं करता येईल त्यासाठी तुम्ही सातत्याने एक स्वतःला इम्प्रूव करत चाल सतत तुमचं वाचन वाढवा ज्ञानाची पातळी वाढवा वगैरे पलीकडचं आहे कौतुक करावं बोलावं तेवढं कमी आहे ती आणखी खूप काही विद्यार्थ्यांची त्यांच्याकडून जडणघडण होत आहे खूप आपल्या या नगरीतून किंवा आपल्या या परिसरातून किंवा त्यांच्याकडे जे जे जेवण राहतील ते नक्कीच चोवीस कॅरेट होऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अव्वल आणि त्यांच्या अव्वल राहून कामाचा ठसा उमटवतील येऊन राहतील सुरुवातीला खरं तर माझा या ठिकाणी सत्कार केला मला त्यावेळेस थोडं अवघडल्यासारखं वाटलं होतं कारण खरा सत्कार हा सरांचा व्हायला पाहिजे गुणवंत सरांचा म्हटलं माझा सत्कार करायला लागला माझ्या आपल्या दरबारात दरबारात त्यामुळे मी त्यांचा एकदा आवर्जून सत्कार करतो आणि त्याच्यानंतर आभार व्यक्त करून आपण आपल्या ज्येष्ठ मार्गदर्शक सामाजिक कार्यकर्ते कार्यकारी शेवटीराव यांनी बापूंनी दमदार सलामी दिली त्यानंतर शेवटच्या सरांनी आपल्या सर्वांचा तास घेतला सूत्रसंचालक ते ही माझे मित्र सुरेश जाधव ते ही शिक्षक आहेत ते शेवटप्रिय राहणार आहेत मध्येच पन्नास टक्के आरक्षणाचा हक्कबाजावर मैदानात येऊन वैदंडे तैनगी मैदानाला साजेशी फलंदाजी करत धावपर खरता ठेवलेला आहे आणि सर्वात शेवटी वकृत आणि कर्तृत्व या दोन्हीचा संगम असणारे सोनावणी अशा परिस्थितीत आपला सर्वांचा रकाळ फलंदाजी करून आपला सर्वांचा ज्यादा वेळ घेणं ना उचित नाही मुलांनी काळ्या हो वाजवल्या आम्ही कॉलेज हायस्कूल मध्ये असताना दोन प्रकारच्या टाळ्या असायच्या एक चांगलं काहीतरी टाळ्या का आणि दुसरं लवकर संपव आता तुमचं पुढे करा विद्यार्थी मित्र दशेतून गेलेलो आहे त्यामुळे मला दोन्ही टाळ्यांचा अर्थ समजतो विनोदाचा भाग सोडा तस पाहिलं तर वैद्य सांगितल्याप्रमाणे म्हणून सगळ्या एकोणांचा गेले अर्धा वर्ष मी जवळ प्रवास पाहत आलेला पेडगाव रोडला आदरणीय रावसाहेब बाबू काळे यांच्या इमारतीमध्ये काही काळ त्यांनी भागीदारीत आमचे सरकारी पत्रकार पद्मदी पद्मनी कांशे यांच्या सोबत संयुक्तरित्या अकॅडमी चालवली त्यानंतर अलीकडच्या काळात काळात त्यांनी गेल्या दोन तीन वर्षात स्वतंत्र स्वतंत्ररित्या कार्यभार सुरू केलेला आहे माणसाच बोलणं अतिशय कमी पण कर्तृत्व जास्त असतं साहेब कार्यक्रमाला जातो त्यावेळेला जो कार्यक्रमाचा संयोजक असतो मालक असतो तो माल स्वतः प्रास्ताविक स्वागत उठतो आणि असा एवढं प्रश्न पडतो की आदेशाने काय बोलायचं पण बसलेले असतात पण गुरुवंत सरांनी आतापर्यंत एक ही शब्द बोललेला नाही कदाचित आभार असो तर अतिशय जिद्द आणि आणि मुळात ते आपल्याच भागातील कडगुनुबाचे सुपुत्र आहेत जी कडगोनुभा भूमी ही महात्मा फुले यांची कुलभूमी असलेलं गाव आहे आणि या गावात जन्म घेऊन वडू सारख्या तालुक्याच्या राजधानीच्या ठिकाणी ते गेले काही वर्ष एराळा न्यूज साठी प्रतिनिधी अमर फडतरे वडूज आपल्या भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एरळा न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा